Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीतील लुक आकर्षक दिसण्यासाठी त्यावर सुंदर पॅटर्नचे ब्लाऊज पेअर करणे ही तितकीच महत्त्वाची असते. हल्ली प्रत्येकीला साड्यांवर कॉन्ट्रास्ट रंगाचे फॅन्सी पॅटर्नचे लेटेस्ट ब्लाऊज घालायला फार आवडतात. त्यामुळे सध्या साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालण्याची फॅशन इन आहे. त्यामुळे प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून न घेता स्त्रिया एखादे रेडीमेड कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज अनेक साड्यांवर पेअर करून वापरतात. आणि त्यामुळे हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, डिझाईन वर्कमध्ये, रेडीमेड ब्लाउजेसमध्ये नवनवीन पॅटर्न पाहायला मिळत आहेत. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट, सध्याचा ट्रेंडिंग आणि नवीन रेडीमेड ब्लाऊजचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे प्युअर पैठणी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. मस्त अशा ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज येतो. ब्लाऊजचा बॅक नेक हा बोटनेकमध्ये येतो. सुंदर अशा मल्टी कलर फ्लॉवर डिझायनर जरी बॉर्डर स्लीव्जवर येतात आणि हा blouse multi mini work golden जरी वेविंगमध्ये असल्याने हा ब्लाऊज घातल्यावर एक वेगळ्याच प्रकारची शाईन मिळते. हा ब्लाऊज आपल्याला गोल्डन ग्लो देतो. सगळ्या साड्यावर मॅच होणारा ब्लॅक कलर यामध्ये आहे. पिंक, रेड, स्काय ब्ल्यू असे कॉमन कलर आहे जे आपण अनेक साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करू शकतो. हा ब्लाऊज तुम्ही बनारसी साडीवर, हँडलूम साडीवर, पैठणी, प्लेन, जरीकाठाच्या साड्यांसोबत पेअर करून वापरू शकता. तुमच्या सिंपल साडीला हायलाईट करण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही नक्कीच यूज करू शकता. या पैठणी ब्लाऊजमध्ये असे नवनवीन फॅन्सी पॅटर्नही बघायला मिळतात. ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही असे वेस्टर्न स्टाईलचे स्लीवलेस पॅटर्नचे मल्टी मीना जरीवर्क केलेले ब्लाऊजही ट्राय करू शकता. हा क्लासिक ब्लाऊज खूप जास्त उपयोगी पडणार आहे. या ब्लाऊजवर लेसवर्क असल्यामुळे हा ब्लाऊज आणखीनच सुंदर वाटतो. हा ब्लाऊज ग्लॅमरस लुक देण्यास मदत करेल. ब्लाऊजचे असे क्लासिक पॅटर्न प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवेत. तुमच्या जुन्या काठपदर साडीवरील जर तुम्हाला ब्लाऊज आता येत नसेल, घट्ट होत असेल किंवा आता तुम्ही जाड झाला असाल तर असे ब्लाऊज त्या साडीवर मिक्स मॅच करून तुम्ही घालून त्या साडीला न्यू लुक देखील देऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.